बातमी Vanchit संदर्भातील. वंचितच्या ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी अभियानाला आता सुरुवात झालेली आहे. ईव्हीएम हटावच्या पत्रावरती Prakash Ambedkar यांच्याकडून स्वाक्षरी करण्यात आली आहे. अकोल्यामधून राज्यव्यापी अभियानाला सुरुवात झालेली आहे. तीन ते सोळा डिसेंबर दरम्यान राज्यभरामध्ये वंचितचं हे स्वाक्षरी अभियान असणार आहे. अकोल्यामधून राज्यव्यापी अभियानाला सुरुवात झालेली आहे. Prakash Ambedkar यांनी स्वाक्षरी करून या अभियानाला सुरुवात केलेली आहे. तीन ते सोळा डिसेंबर दरम्यान राज्यभरामध्ये वंचितचं हे स्वाक्षरी अभियान असणार आहे. वंचितच्या ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी अभियानाला सुरुवात झाली आहे.
ज्या पद्धतीने विधानसभेचे निकाल आले ते पाहता आता सामान्य माणसाला सुद्धा वाटायला लागलेलं आहे की या ई व्ही एममध्ये गडबड गोंधळ झालेला आहे. या दृष्टीने नुसती लोकजागृती नाही, तर ई व्ही एमवरती किती लोकांचा विश्वास नाही हे दर्शविण्यासाठी.